तर आणखी कोणते ट्रॅप सुरू झाले, जसं की तुम्हाला काही पूर्व पूर्वसूचना, कल्पना किंवा काही पाहायला मिळतंय का, ऐकायला मिळतंय का?
काल हजारो फोन माझ्या मराठा बांधवाचे मला आले. ते म्हणले जरी ट्रॅप असला आणि काय असला ना आम्ही तुमच्या सोबत आहे, एकदा आरक्षण मिळालं आम्ही बघतो, तुम्ही हे डोक्यातच घेऊ नका. कारण करोडो मराठा समाज गोरगरीब एकीकडे आणि गोरगरिबाचं कल्याण झालं, यांचं नसन झालं म्हणले यांचं कसं कल्याण करायचं काय करायचं हे जर गप नाही बसली तर आम्ही यांना बरोबर नंतर हिशोब करून यांना काय मिळालं आणि काय नाही मिळालं आम्हीच सांगतो म्हणे. तुम्ही फक्त आहे तसंच जसे पहिल्यापासून चिकाटीने असंच आमच्यासाठी राहा, तुमच्याबद्दल आम्हाला काहीच शंका नाही. असे हजारो फोन आहेत काल, तुमच्याबद्दल काहीच शंका नाही आम्हाला. हे काम आता होत आलेलं आहे, तुम्ही असंच लावून धरा. त्यांना काय बडबड करायची ते आमच्या बी लक्षात येतंय म्हणलेत, यांना काय पाहिजे हे कमवून करतायत हे आमच्या लक्षात येतंय, पण आज ती वेळ नाहीये. गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होतं, तुम्ही असंच लावून धरा, आम्ही बघतो म्हणे त्यांना, आम्ही समाज म्हणून येत, शेवटी समाज मोठा आहे, आम्ही नीट करतो. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे पुन्हा एकदा की.
ते आव्हान, कारण काही विघ्न संतोषी लोक जे असतात त्याच्यावर आव्हानं शंभर टक्के टेकू शकतात, पण प्रत्येक आव्हान पेलण्याची ताकद ही या मनोज जरांगे पाटलासारख्या या सर्वसामान्य माणसामध्ये आहे. कारण या माणसांच्या माणसाच्यावर ईडी लागत नाही, सी बी आय लागत नाही, कुठल्याही प्रकारच्या दबाव तंत्राला हा फाटका माणूस घाबरत नाही. त्यामुळं रिसून सारे तुडुंब प्याले अपमानाचे, दगाबाज दुःखालाही आभार मानालो, रसलो नाही लढलो भिडलो आयुष्याला, राखेतून उठालो आणि एल्गार म्हणालो. कारण हा जरांगे पाटला सर्वसामान्य माणूस आहे आणि सर्वसामान्य माणूस हा काय करू शकतो हे संपूर्ण जगाने पाहिलं. त्यामुळे आव्हानं किती झाले तरी मराठा समाज, राज्य सरकार याला सकारात्मक पावलं उचलतील असं मला वाटतं. अशा लोकांना मिळालेलं आरक्षण उत्तर देईल, अशा लोकांना भीक मराठा समाज घालत नाही वाटतं. मी ते काही व्हिडिओ मी स्वतः बघितलं नाही, पण काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत ते बघितलं, त्यामध्ये तसं अधिकृतरित्या कोण ते आरक्षणाचा सर्वे करतंय असं अधिकृत नाही. कोणीतरी दोन तीन महिला, दोन तीन पुरुष, दोन तीन शाळेतले शाळकरी विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन ते सर्वे करतायत, त्याचा अधिकृत असं काही नाही आहे. नाही, कसं आहे, यावरती आपल्याला सरकारवरती सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवून चालावं लागेल. कारण शेवटी मागच्या गोष्टी काढल्या, मागे असं झालं तसं झालं, त्यावरती आपल्याला बोलून चालणार नाही. सरकारवर मनोज जरांगे पाटलावर विश्वास ठेवून आपल्याला समोर जावं लागेल, त्यामुळे त्यावर काही टिप्पणी करणार नाही.
बरं, या अगोदर जे काही मोर्चे होते त्याच्यावर टीका झाली होती, पण हे जे नेतृत्व आहे मनोज जरांगे पाटील यांचं हे अ- अतिशय प्रामाणिक आहे, म्हणून त्यांच्या पाठीमागं संपूर्ण मराठा समाज उभा राहिला.
हां,
तर इतर नेत्यांपेक्षा अ, मनोज जरांगे पाटलाकडे तुम्ही कसं पाहता?
मनोज जरांगे पाटलाचा सर्वात मोठा विषय म्हणजे मनोज जरांगे पाटील जर एखादं शिष्टमंडळ आलं तर जरांगे पाटील म्हणतात माझ्या कानात कुजबूज नका करू, कॅमेऱ्यामध्ये बोला, समोर समोर लाईव्ह बोला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा निस्वार्थी माणूस आहे. हा माणूस म्हणतोय की मी मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर मी हिमालयात निघून जाणार. त्या माणसाच्या घरी जर बघितली तर त्या त्या माणसाची शेतीसुद्धा ज्यांनी मराठा आरक्षणासाठी विकलेली आहे. त्या माणसाचं घरसुद्धा पत्राचं आहे. त्या माणसाचा मुलगा जिल्हा परिषद शाळेत शिकतो, बायको शेतामध्ये काम करते, आईवडील शेतामध्ये काम करते. त्यामुळे या माणसा माणसावर विश्वास ठेवायला मराठा समाज अति तत्पर झाला आणि या माणसाचं कर्तृत्व सुद्धा तसंच आहे.
याच्या पुढं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं त्याच पद्धतीनं समाज उभा राहील.
शंभर टक्के, एक हजार टक्के मनोज जरांगे पाटलाच्या शब्दावर मराठा समाज ठाम आहे. त्यांनी ते बांधलं ते धोरण आहे, ते बांधलं तेच धोरण आहे.